iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
शिवसेनेची उमेदवारांसह पत्रकार परिषद संपन्न. sangli जिल्हा तालुका खानापूर विटा शहरातील विटा नगर परिषदेच्या 2025 मध्ये पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिनांक नोव्हेंबर 22 रोजी घेण्यात आली पत्रकार परिषद. शिवसेनेकडून निवडणूक लढवणारे उमेदवारांसह आमदारांनी शिवसेना भवनात घेतली पत्रकार परिषद. या पत्रकार परिषदेमध्ये आमदारांनी विरोधकांवरती सौम्य पण जबरदस्त टीका करत लगावला टोला. काय म्हणालेत आमदार, चला जाणून घेऊया. इंडिया न्यूज 28 पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.
आत्ता सुद्धा आम्ही मानताना काय करणार आहे हे म्हणतोय, काय केलं हे म्हणतोय. समोरचे लोकांची अडचण अशी आहे की केलं काहीच नाही, काय करायचं ते सुद्धा कन्फ्युजन आहे. हातामध्ये काय नसल्यामुळे आता सध्या एकच चालू आहे की उमेदवार घ्यायचे आणि त्या उमेदवाराची ट्रोलिंग करायचं. ठीक आहे, ट्रोलिंग असं मान्य होत नसतं. एक ट्रोलिंग नंदू काकांच्यावरती केलं, समोरच्या उमेदवारानं माफी मागितली, इतकं वाईट प्रतिसाद त्यांना त्या ट्रोलिंगचा मिळाला. त्यामुळं आता माझं मत हेच आहे की मी केलंय म्हणून सांगतोय, आम्ही सगळं केलंय, सगळे समोर बसलेले या शहरातले लोक सगळ्यांनी एकत्र येऊन या गावाचा विकास करण्याचा प्रयत्न केलाय आणि काय करणार हे म्हणतोय.
सोशल मीडियावर सुद्धा बऱ्याच चर्चा केल्या जातात, तर त्यांना जे करताय त्यांना तुम्ही काय?
नाही नाही, अजिबात नाही. सोशल मीडियाच्या कुठल्याही ट्रोलिंगला उत्तर द्यायची आवश्यकता नाही. लोक फार हुशार आहेत. मी काल सांगितलं, जेनझी आली आता मतदानाला. आता तो काळ दहशतीचा, दडपशाहीचा हा गेला. लोकांना काम पाहिजे. लोक सांगतात तुम्ही काम दाखवा, काय करणार आहे सांगा, आम्ही तुमच्या बरोबर राहू. त्यामुळे मला असं वाटतं की ते दिवस गेले. सोशल मीडिया ठीक आहे, सोशल मीडियाला एखादी वेव क्रिएट होऊ शकते, पण शेवटी मतदान करत असताना माणूस ज्यावेळेला बूथपर्यंत जातो त्यावेळेला त्याला चांगल्याच गोष्टी आठवतात आणि त्या गोष्टी आठवल्यानंतर लोक आमच्या पाठीमागे राहतील असा मला विश्वास आहे.
विटेकर नागरिकांना आता काय आव्हान?
नाही, विटेकर नागरिकांना माझं म्हणजे नम्र आव्हान आहे, मी प्रत्येक वेळेला करतोच आता, ह्या शहराचा खऱ्या अर्थानं जर कायापालट करायचा असेल, आम्ही अनेक शब्द निवडणुकीला आमचे सगळे उमेदवार फिरतायत, एकत्रितपणे सगळे काम करतायत. लोकांच्या समोर गेल्यानंतर आम्ही पहिली गोष्ट अशी सांगतोय की तुम्हाला ह्या शहराचा विकास येत्या 5 वर्षामध्ये करून देण्याची ग्वाही आम्ही या निमित्तानं दिली. आमचा एकही नगरसेवक निवडून आल्यानंतर चुकीचं काम करणार नाही, कुठंही त्या नगरपालिकेमध्ये कसलेही आर्थिक व्यवहार होणार नाही, कोणावरतीही दडपशाही होणार नाही. मी प्रत्येक भाषणामध्ये सांगतोय की आमचं पहिलं काम काय असेल तर आमची सत्ता आल्यानंतर विटे शहरामध्ये घर बांधायला कोणालाही पैसे द्यावे लागणार नाहीत आणि जर आमचा नगरसेवक चुकला तर आम्ही सगळे एकत्र येऊन त्या नगरसेवकाला राजीनामा देण्यास भाग पाडू आणि त्याला ह्या यंत्रणेतून बाहेर काढू, असा शब्द मी लोकांना दिला.
महायुतीमध्ये तुमची लढत आहे.
महायुती ही टेक्निकल बाजू झाली. वास्तव असं आहे की गेल्या अनेक वर्षाचं जी लढत आहे ती आमच्या ह्या दोन पार्टीमध्ये संघर्ष आहे. आता मी कधीच पक्ष बदलला नाही, मी चिन्ह बदललेलं नाही. राष्ट्रवादी फंडात मला आता 11-12 वर्ष झाले. समोरच्या पार्टीची अडचण अशी आहे की आता बरोबर एक वर्षापूर्वी भाषणं काढली तर भाजपवरती इतक्या घाण शब्दात टीका केली आणि आता कसं भाजप चांगला हे सांगायचं लोकांना पटवून द्यायचं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की उद्या 2029 साली हे भाजप बरोबर असतील का, हा भाजपच्या नेतृत्वाला सुद्धा प्रश्न आहे. त्यांच्या मनामध्ये पण ती शंका आहे. कारण मी 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीला राष्ट्रवादीच्या अनेक लोकांना मी आवाहन केलं होतं की विधानसभा झाली की हे तुमच्या पक्षाबरोबर राहणार नाही, तसंच घडलं. आजही तुम्हाला सांगतो मी, माझं आता हे शेवटी असं डिजिटल फुटप्रिंट आहे, ते कधीच संपत नाहीत. आज तुम्हाला डिजिटल फुटप्रिंटच्या समोर सांगतो की 29च्या लोक विधानसभेच्या निवडणुकीला हे भाजपमध्ये असतील का, ही शंका तुम्हालाही आहे, मलाही आहे आणि भाजपच्या नेतृत्वाला पण आहे.
रेणावीचा जो घाट आहे तो रस्ता पूर्ण बंद आहे. त्याचं कारण काय आहे?
तो राष्ट्रीय महामार्ग हस्तांतर झालाय. म्हणजे तो पूर्वी पीडब्ल्यू सांगतो ना, तो पीडब्ल्यू कडे होता, तो राष्ट्रीय महामार्ग हस्तांतर झाला होता. ते कॉन्क्रीटचा रोड होता पूर्ण आणि तो फॉरेस्टच्या हद्दीतून रोड जातो. फॉरेस्टचं म्हणणं असं असतं की तुम्ही डांबरी करा, तुम्ही कॉन्क्रीटचा रोड परमनंट स्ट्रक्चर करायचं नाही, असा त्यांचा नियम आहे. त्यांचे कायदे खूप कडक आहेत, सांगतो ना तुम्हाला. ते वायडनिंग करून देत नाहीत आपल्याला. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचं म्हणणं असं होतं की तो वायडनिंग करून करा. तुम्ही बघितलं तर रेणावीचा घाट, रेवणगावचा घाट आणि आपल्या ह्याचा घाट, नागरचा घाट, तिन्ही घाटातले रस्ते फक्त फॉरेस्ट आणि ह्याच्यामुळे राहिला होता. त्यांनी मध्ये 32 कोटीचं एक प्रपोजल तयार केलं होतं. ते मंजुरीला पाठवल्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंट त्यांना असं सांगितलं की तो वायडनिंग करा. त्यांनी आता परत रिवाईज करून एक माझ्या मते 80 का 100 कोटीचं प्रपोजल त्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवले, मंजूर होण्याची अपेक्षित आहे. झाल्यानंतर तो वायडनिंग होऊन त्याच्या सगळ्या परमिशन घेऊन ते करतील रस्ता.
आता अशी कंडिशन की रस्त्यावर जाता येईल.
एकदम खराब आहे. दुर्दैवानं आपल्याला त्याच्यावरती पैसे खर्च करता येत नाही, तो अधिकार आपल्याला नाही. त्याचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत त्यांच्याशी मी एक मिटिंग केली, त्यांना सांगितलं की हे काम किमान खड्डे जे मोठे पडलेत ते तरी मोजून घ्या, असं त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
तर आता एक तिथं जाताना एक असा मोठा पडलाय की तिथं वरून येणार जो माणूस पडल्याशिवाय राहत नाही.
तो पडतोय तिथं आणि तुम्ही त्या कोपऱ्यात जर बघितलं असेल तिथं ते संरक्षक भिंत पूर्ण पडले आणि ते खूप धोकादायक आहे. मला असं वाटतं की खड्डे भरायचं तरी काम चालू करतील आता लगेच.
आदत बाजारने काय शिकवलं?
नाही, तो सेंट्रल गव्हर्नमेंटचा विषय आहे. आपण नाही, तात्पुरता सुद्धा मी त्यांना सांगितले, पण मला असं वाटतं करतील काम.
तात्पुरता जर समजा.